मित्रो, statement of purposeचा मराठी अर्थ आहे उद्देशाचे विधान, परंतु या मराठी अर्थाने statement of purpose म्हणजे नेमकं काय हे स्पष्ट होत नाही. म्हणून या व्हिडिओमध्ये आपण statement of purpose म्हणजे नेमकं काय, ते आपण कशासाठी लिहितो, ते आपण कुणाला लिहितो, त्याची रचना कशी, परीक्षेमध्ये त्यावर प्रश्न कसा येतो, त्याला किती मार्क्स असतात, या सगळ्या गोष्टींची माहिती या व्हिडिओमध्ये आपल्याला मिळणार आहे. सोबतच एक statement of purpose आपण या ठिकाणी लिहिणार आहोत आणि त्यासोबतच statement of purpose लिहिण्यासाठी एक ॲक्टिव्हिटी देखील तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे, ती सोडवण्यासाठी देखील तुम्हाला या ठिकाणी माहिती मिळणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग लगेच पाठाला सुरुवात करूयात. मित्रो नमस्कार, मी Dr. Narayan Bidwe. सर्वप्रथम आपण पाहूया statement of purpose म्हणजे काय. आपण पाहिलेलंच आहे statement of purpose म्हणजे उद्देशाचे विधान, परंतु याने काही अर्थ स्पष्ट होत नाही. मग statement of purpose हा एक प्रकारचा प्रवेश अर्ज असतो, हे एक प्रकारचं ॲप्लिकेशन असतं आणि हे ॲप्लिकेशन आपण का लिहितो, एखाद्या संस्थेमध्ये आपल्याला प्रवेश घ्यायचा असतो त्यासाठी लिहित असतो. परंतु या ठिकाणी मित्र टेबलमध्ये आपली डेट ऑफ बर्थ, आपलं शिक्षण, कोणतं शिक्षण आपण कधी घेतलं, अशा प्रकारची माहिती नसते. तर statement of purpose हे एका निबंधाच्या रूपाने लिहिलेलं असतं आणि यामध्ये तुम्हाला काय व्हायचे आहे आणि जे तुम्हाला बनायचं आहे ते तुम्हाला का बनायचं आहे, तुमच्यामध्ये कोणते गुण आहेत, कुणीकडे कल आहे, ही सगळी माहिती दिलेली असते. काय व्हायचे आहे व का व्हायचे आहे या गोष्टी statement of purpose मध्ये दिलेल्या असतात. सोबतच जे तुम्हाला बनायचं आहे त्यासाठी तुम्ही शाळेत कोणत्या प्रकारचा अनुभव घेतलेला आहे, म्हणजे कोणते विषय तुम्ही अभ्यासले, एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज कोणत्या केल्या, म्हणजे नाटक, ड्रॉइंग अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये स्पर्धेत भाग घेतलाय का, याची माहिती देखील या ठिकाणी आपल्याला लिहायची असते. यासोबतच जीवनामध्ये देखील जो कोर्स आपण करणार आहोत त्या कोर्सला अनुरूपच आपला अनुभव आहे का, आपला कल आहे का, आपल्याला तो कोर्स का करावासा वाटतो, म्हणजे तसं काही आपण अगोदरच करतो का, ही सगळी माहिती तुम्हाला statement of purpose मध्ये लिहायची आहे. सोबतच जो कोर्स तुम्ही निवडला आहे त्या कोर्समध्येच तुम्हाला आवड आहे का आणि अशा प्रकारे तो कोर्स तुम्हाला तुमचं जीवनाचं ध्येय पूर्ण करण्यामध्ये मदत करेल का, जी युनिव्हर्सिटी तुम्ही निवडत आहात तुमचं ध्येय मिळवण्यासाठी ती युनिव्हर्सिटी तुम्हाला कशा प्रकारे मदत करेल, हे सगळं तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. थोडक्यामध्ये statement of purpose म्हणजे काय, तर तुम्हाला जे बनायचं आहे, तुमची जीवनाची जी प्लॅनिंग आहे त्याचं एक प्रकारे ब्लूप्रिंटच असतं, जे तुम्ही निबंधाच्या रूपाने आणि एखाद्या युनिव्हर्सिटीमध्ये तुम्हाला प्रवेश मिळावा म्हणून ते लिहिलेलं असतं. म्हणून इतरांपेक्षा तुमचं statement of purpose हे वेगळं असायला पाहिजे आणि संबंधित अधिकाऱ्याचं मन त्याने वळवलं पाहिजे आणि तुमचं सिलेक्शन त्या युनिव्हर्सिटीमध्ये झालं पाहिजे. चला आता आपण स्टेटमेंट ऑफ पर्पजची रचना पाहूया. मित्रो, तुम्हाला statement of purpose हे 500 शब्दांमध्ये लिहावं लागतं, परंतु तुमच्या परीक्षेसाठी तुम्हाला ते 150 शब्दांमध्येच लिहायचं आहे. एकूण 5-6 पॅराग्राफमध्ये तुम्हाला हे पूर्ण करायचं आहे. आता स्टेटमेंट ऑफ पर्पजची रचना आपण पाहूयात. सर्वच लिखाणाला इंट्रोडक्शन असतं, तसंच स्टेटमेंट ऑफ पर्पजला देखील इंट्रोडक्शन किंवा प्रस्तावना असते आणि या प्रस्तावनेमध्ये आपल्याला आपली पार्श्वभूमी, आपली मानसिक घडण किंवा आपला कल याविषयी माहिती लिहायची आहे. म्हणजे आपल्याला काय आवडतं, आपण काय सतत करत असतो याची 2-3 ओळीमध्ये माहिती लिहायची आहे. तुम्हाला काय व्हायचे आहे किंवा तुमचे ध्येय कोणते आहे याची माहिती तुम्हाला या ठिकाणी लिहायची आहे. त्याचसोबत तुम्ही हा कोर्स का निवडला, म्हणजे शाळेमध्ये तुम्ही कोणकोणत्या विषयाचा अभ्यास केलेला आहे, कोणत्या एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीजमध्ये तुम्ही भाग घेतलेला आहे, तुमचे छंद काय याविषयीची माहिती तुम्हाला दुसऱ्या पॅराग्राफमध्ये लिहायची आहे. यासोबतच जीवनामध्ये तुम्ही कोणकोणता अनुभव घेतलेला आहे, काही इंटर्नशिप तुम्ही केलेला आहे का किंवा एखादा प्रोजेक्ट तुम्ही पूर्ण केलेला आहे का, ज्याच्या आधारे तुम्ही निष्कर्ष काढलाय की हे क्षेत्र तुम्हाला आवडतं, हे तुम्हाला तिसऱ्या पॅराग्राफमध्ये लिहायचं आहे. यासोबतच तुम्ही इतरांपेक्षा वेगळे कसे आहात हे देखील तुम्हाला लिहायचं आहे. आणि जो कोर्स तुम्ही निवडलेला आहे त्या कोर्समध्ये खरोखरच तुम्हाला आवड आहे का, जीवनभर तुम्ही तेच काम करणार का किंवा त्यामध्ये आनंदी राहणार का याची माहिती देखील तुम्ही लिहायची आहे. आणि हीच युनिव्हर्सिटी तुम्हाला कशा प्रकारे तुमचं जीवनातील ध्येय मिळवून देण्यामध्ये मदत करेल. पहा, येथील ॲडमिशन तुमच्यासाठी कसे महत्त्वाचे आहे, ते कसे फायदेशीर आहे हे तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. चला आता प्रत्यक्ष परीक्षेमध्ये कशा प्रकारचा प्रश्न येतो हे आपण पाहूयात. मित्रो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आपण सविस्तर हे statement of purpose मुद्द्यानुसार पॅराग्राफनुसार घेणार आहोत. क्वेश्चन 4A मध्ये ऑर मध्ये हा दुसऱ्या क्रमांकाचा प्रश्न statement of purpose म्हणजे उद्देशाचे विधान किंवा प्रवेश मिळवण्यासाठीचं युनिव्हर्सिटीला लिहिलेलं ॲप्लिकेशन यासाठी असतो. चला प्रश्न वाचूया आपण. You wish to pursue your graduation at a reputed university. आपल्याला आपलं ग्रॅज्युएशन, परसू म्हणजे करणे, ग्रॅज्युएशन म्हणजे पदवी शिक्षण, रेप्युटेड म्हणजे प्रसिद्ध विद्यापीठामध्ये घ्यायचं आहे. In any of the streams of your choice, आपल्या आवडीच्या कोणत्याही फॅकल्टीमध्ये, विद्याशाखेमध्ये, स्ट्रीम म्हणजे फॅकल्टी किंवा विद्याशाखा, त्यामध्ये आपल्याला प्रवेश घ्यायचा आहे. म्हणजे आपल्या इच्छेनुसार आपण परीक्षेमध्ये कोणत्या फॅकल्टीमध्ये ॲडमिशन घ्यायचं ते लिहू शकतं. कुणी कॉमर्सला BCom मला करायचं आहे असं लिहू शकतं, किंवा कुणी जर्नलिझम करायचं लिहू शकतं, किंवा आपल्याला पाहिजे ते आपण लिहू शकतो. BSc करायचं असं लिहू शकतं. You fixed your career goals. आपण आपल्या व्यवसायाचं क्षेत्र, करिअरचं क्षेत्र, ध्येय ठरवलेलं आहे. And also have similar background. आणि तशाच प्रकारचा आपल्याला अनुभव, आपलं बॅकग्राऊंड देखील आहे. टू अचीव your dreams, आणि आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तसाच अनुभव आपण घेतलेला आहे. Write in about 150 words a statement of purpose as a part of your application process to get admission at a university of your choice. आपल्याला एक statement of purpose लिहायचं आहे आणि कशाचा भाग म्हणून? आपल्या ॲप्लिकेशनचा भाग म्हणून, प्रवेश अर्जाचा भाग म्हणून ॲडमिशन घेण्यासाठी एका विद्यापीठामध्ये, आपल्या आवडीच्या विद्यापीठामध्ये, अशा प्रकारचा आपला हा प्रश्न आहे आणि या प्रश्नाला आपल्याला 4 मार्क्स आहेत. चला आता आपण स्टेटमेंट ऑफ पर्पजची रचना पाहूयात. इतर लेखनाप्रमाणेच जसं त्याला टायटल असतं तसं स्टेटमेंट ऑफ पर्पजला देखील statement of purpose हेच टायटल तुम्ही लिहू शकता. त्यानंतर इंट्रोडक्शन असतं, 2-3 ओळीमध्ये प्रस्तावना आपल्याला लिहायची आहे. त्यानंतर मेन बॉडी असते त्याची आणि त्याचा शेवट असतो. अशा प्रकारे सगळी माहिती आपल्याला 4-5 पॅराग्राफमध्ये लिहायची आहे. पहा, हे 3 पॅराग्राफ होतील बॉडीचे, आणखी 2 एक्स्ट्रा पॅराग्राफ होतील. अशा प्रकारे 5 किंवा 6 पॅराग्राफमध्ये ही माहिती आपल्याला लिहायची आहे. चला आता प्रत्यक्ष आपण statement of purpose लिहूयात. मित्रो, statement of purpose लिहिण्यापूर्वी आपला प्रश्न काय आहे हे पुन्हा एकदा आपण पाहूयात. पहा, प्रश्न काय आहे आपला? आपल्याला ग्रॅज्युएशन पूर्ण करायचं आहे आणि एका रेप्युटेड युनिव्हर्सिटीमध्ये, प्रसिद्ध विद्यापीठामध्ये, आपल्या आवडीच्या विद्यापीठामध्ये आपल्याला ग्रॅज्युएशन करायचं आहे. त्यासाठी आपल्याला ॲप्लिकेशन लिहायचं आहे. चला आता याचं उत्तर आपण लिहूयात. सुरुवातीला आपण आन्सर असं या ठिकाणी घेतलेलं आहे आणि statement of purpose अशी हेडिंग आपण टायटल किंवा आपल्या या लेखनाचं नाव घेतलेलं आहे, उद्देशाचे विधान. चला आता आपण statement of purpose लिहूया. Since my childhood cartoons have attracted me. आपण इंट्रोडक्शन लिहित आहोत. पहा, आपण काय म्हटलेलं आहे? माझ्या बालपणापासून, सिन्स म्हणजे पासून, चाइल्डहुड म्हणजे बालपण आणि कार्टून्स म्हणजे व्यंगचित्रे. आपण जे हसवणारी चित्रे काढतो का त्याला व्यंगचित्र म्हणतात. Have attracted मी, बालपणापासूनच व्यंगचित्रांनी मला आकर्षित केलेलं आहे. अट्रॅक्टेड म्हणजे आकर्षित करणे. I used to draw caricatures of my grandparents in my notebook. मी माझ्या वहीमध्ये, नोटबुक म्हणजे वही, मी माझ्या आजी आजोबांची, ग्रँड पेरेंट्स म्हणजे आजी आजोबा यांची व्यंगचित्रे काढायचो. कॅरिकेचर्स म्हणजे हसवणारी चित्रे काढायचो आणि त्याचा परिणाम काय व्हायचा?
And everyone laughed when they looked at them. जेव्हा लोक सगळेजण त्या व्यंगचित्रांकडे पाहायचे, त्यावेळेस सगळे हसायचे. I think BA in mass communication and journalism from your university. आणि मला वाटतं की आपल्या युनिव्हर्सिटीमधील BA म्हणजे पहिली डिग्री, BAची डिग्री कशामधली? मास कम्युनिकेशन म्हणजे जनसंवाद आणि जर्नलिझम म्हणजे पत्रकारिता. म्हणजे जनसंवाद आणि पत्रकारिता नावाची जी डिग्री आहे तुमच्या विद्यापीठाची, ती डिग्री काय करील? Will help me in becoming a cartoonist in print media. मला प्रिंट मीडियामधील व्यंगचित्रकार म्हणजे न्यूजपेपरमधील व्यंगचित्रकार व्हायचं आहे आणि तुमच्या युनिव्हर्सिटीची मास कम्युनिकेशन आणि जर्नलिझममधील डिग्री मला यामध्ये मदत करील, असं या ठिकाणी आपण लिहिलेलं आहे. म्हणजे अशा प्रकारे आपण सुरुवातीलाच आपल्याला काय व्हायचं आहे आणि कशा प्रकारची आपल्याला आवड आहे, आपला अनुभव कसा आहे हे लिहिलेलं आहे. आता आपल्याला लिहायचा आपला शाळेतील अनुभव. When I was in high school, I was editor of the school magazine. मी शाळेत जेव्हा होतो तेव्हा शाळेचं जे वार्षिकांक असतो त्याला स्कूल मॅगझिन म्हणतात. त्या स्कूल मॅगझिनचा मी संपादक होतो. संपादकाचं काम असतं त्यामध्ये लेख निवडणे, स्वतःसुद्धा लेख लिहिणे वगैरे, तर त्याचा मी संपादक होतो. म्हणजे या क्षेत्रातला मला अनुभव आहे. I also published my cartoons in the magazine. त्या मॅगझिनमध्ये, त्या वार्षिकांकामध्ये माझे व्यंगचित्र देखील मी छापलेली आहेत. I also took part in the exhibition of drawings of the students of our school. आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांच्या चित्रांचं प्रदर्शन जे होतं, ड्रॉइंग्स म्हणजे चित्रे, एक्झिबिशन म्हणजे प्रदर्शन जे होतं, त्यामध्ये देखील मी भाग घेतला होता. म्हणजे माझी चित्र देखील त्या ठिकाणी मी प्रदर्शित केली होती. I also like to read the editorials of children's comics. मला लहान मुलांची जी कॉमिक्स असतात, व्यंगचित्र असलेली जी पुस्तकं, पाक्षिकं, साप्ताहिकं वगैरे असतात, त्यामध्ये एक संपादकीय लेख असतो, एडिटोरियल त्याला म्हणतात, संपादकांनी लिहिलेला लेख असतो, तो वाचण्याची देखील मला आवड आहे. अशा प्रकारे शाळेचा हा अनुभव आहे. आता जीवनातील अनुभव पहा. I published a few of my cartoons in the children's magazine Yugandhar. Yugandhar नावाचं लहान मुलांचं एक पाक्षिक आहे, साप्ताहिक आहे. त्या साप्ताहिकामध्ये देखील मी माझी व्यंगचित्रे पब्लिश केलेली आहेत असं सांगितलेलं आहे. Also the Marathi daily The Gavkari published a few of my cartoons on school life. माझ्या शालेय जीवनावरील काही व्यंगचित्रे गावकरी नावाच्या वृत्तपत्राने देखील छापलेली आहेत. गावकरी नावाचं मराठी वृत्तपत्र आहे, त्यामध्ये देखील मी कार्टून छापलेले आहेत. म्हणजे जीवनातील माझा अनुभव देखील असा आहे असं आपण या ठिकाणी लिहिलेलं आहे. म्हणून मला हा कोर्स करायचा आहे. कोणता? मास कम्युनिकेशन आणि जर्नलिझम मधला. आता त्याविषयी माहिती लिहिलेली आहे. I think I shall be happy if I work for the print media. मला वाटतं मी प्रिंट मीडियासाठी काम केलं तर मला आनंद वाटेल. And Savitribai Phule Pune University offers the best degree in mass communication and journalism. तो कोर्स केला मी मास कम्युनिकेशन अँड जर्नलिझमचा, तर मी आनंदी होईल असे लिहिलंय. त्यासोबतच आपली युनिव्हर्सिटी, आपलं विद्यापीठ सावित्रीबाई फुले विद्यापीठ मला यामध्ये चांगल्या प्रकारे मदत करील, कारण आपली सगळ्यात चांगली डिग्री आहे आपल्या विद्यापीठाची, असं या ठिकाणी लिहिलेलं आहे. म्हणजे माझं ध्येय गाठण्यासाठी मला तुमची युनिव्हर्सिटी मदत करेल असं लिहिलेलं आहे. This course will help me in fulfilling my dream of becoming a journalist. अशा प्रकारे जर्नलिस्ट म्हणजे पत्रकार होण्याचं माझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी हा कोर्स मला आणि ही युनिव्हर्सिटी मला मदत करेल असं आपण लिहिलेलं आहे. अशा प्रकारे मित्र आपण विशिष्ट रचनेमध्ये 4-5 पॅराग्राफमध्ये हे statement of purpose निबंध रूपाने लिहिलेलं आहे. आशा करतो की हे statement of purpose तुम्हाला समजलं असेल. आला या ठिकाणी तुम्ही घेतलेल्या ज्ञानाच्या आधारे या ठिकाणी दिलेला हा प्रश्न तुम्ही सोडवा. काय आहे प्रश्न? You must have decided your aim in life. Which institute, university you would like to join for your diploma, degree, graduation. तुम्हाला कोणत्या विद्यापीठामध्ये तुमची डिग्री करण्यासाठी जॉईन व्हायचंय, त्यासाठी तुम्हाला काय करायचंय? Write a statement of purpose as a part of your application. आणि अगोदर आलेल्या प्रश्नासारखाच जवळपास प्रश्न आहे, म्हणून तुम्ही कोणतीही डिग्री तुम्हाला करायची आहे असं लिहू शकता. तुम्ही जर आर्ट्सला असाल तर BA करायचं आहे म्हणू शकता, जर्नलिझमची डिग्री म्हणू शकता, कॉमर्स असेल तर MCom म्हणू शकता, BSc म्हणू शकता किंवा आणखी इतरही इंजिनिअरिंग वगैरे डिग्रीज आहेत ते तुम्ही लिहू शकता. आशा करतो की व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असल्यास त्याला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि या ठिकाणी रायटिंग स्किलवर दिलेले हे दोन व्हिडिओज अवश्य पहा. भेटूया असेच पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत have a good day. Thank you.